सांगोला तालुक्यातील कडलास या गावाचे मराठा आंदोलक दीपक पवार हे गेल्या सात दिवसांपासून आमरण उपोषणासाठी बसले होते. उपोषणामुळे प्रकृती ढासळल्याने त्यांना उपचारासाठी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळताच सकल मराठा समाजाचे नेते माऊली पवार तातडीने सिव्हिल हॉस्पिटल येथे गेले. दीपक पवार यांच्या प्रकृतीची विचारपूस करून मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार उपोषण मागे घ्यावे अशी विनंती केली. यामुळे दीपक पवार यांनी आमरण उपोषण सोडत असल्याचे सांगितले. तसेच माऊली पवार यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन गरज पडल्यास पुन्हा उपोषण करेन असा इशारा दिला. यावेळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पवार यांचे बंधू सुनील पवार, शिवाजीराव चापले, हॉस्पिटल येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता गायकवाड आणि इतर उपस्थित होते. दरम्यान मराठा आरक्षणासाठी मी उपोषण केले आहे. शासनाला अजूनसुद्धा जाग येत नसेल तर पुन्हा एकदा जरांगे पाटील आदेश देतील तेव्हा आमरण उपोषण करायला बसेन असा इशारा उपोषणकर्ता दीपक पवार यांनी दिला आहे.